दोन वानवी बाग आमने सामन्या हाय व्होल्टेज कुस्ती लागलेली आहे. हे गाव छोटस गाव, जवळ आलं तर गाव दिसना मंडळी. निसर्गाच्या सानिध्यात वसलेला संस्कृती परंपरा. एकदा सगळ्या मी प्रेक्षकांना विनंती करतो, यात्रा कमिटी सर एकदा जोरदार टाळ्या करू आपण सगळ्यांनी, एकदा जोरदार टाळ्या करा. तमाम महाराष्ट्र ग्रामस्थांचा मनापासून धन्यवाद. महाराष्ट्रातील कुस्तीगीरांच्या वतीनं या कुस्ती मैदानासाठी झटत असणाऱ्या गेले आठ पंधरा दिवस कष्ट घेणाऱ्या सगळ्या मान्यवरांचं, थोर देणगीदात्यांचा, ग्रामस्थांचा मनापासून धन्यवाद. आणि भारत मदने तिकडे आक्रमण झालेला मनात आणलं तर अशक्य ते शक्य करता येतात. एका ऊसतोडी कामगाराचं पोरगा बेडी मी साहेबच बनवून दाखवतो आणि ट्रॅक्टर चालवणारा संतोष खाडे महाराष्ट्रामध्ये डीवायएसपी झाला. आई वडील माळेगाव कारखान्याला ऊस तोडत होते, पण समोर एकशे पंधरा किलोचा बोजा बालारफी शेखचा. महाराष्ट्र केसरी होण्याच्या आधी किती होता? एकशे बत्तीस किलोचा बोजा होता. पण पुढं एकोणीसशे जीवन करणे चांदला चंद्रहास निमगिरेला सहावी गदा मिळवून दिली, सातवी गदा मिळवून दिली. दोन हजार दहा समाधान घोडकेला रायगड रोहा मुक्कामी नंदा अवतारला विजय मिळवला, नंदा अवतारवरती. आणि आठवा गदा मिळवून दिली या बालारफी शेखना सोलापूर जिल्ह्यात नवी कोणी मिळवून दिली तर सिकंदर शेखना नवी गदा मिळवून दिली. हत्ती हत्ती आणि हत्तीला लागला होता आतना डंकी. टाळ्या टाळ्या टाळ्या. आणि चिखलहोळ ग्रामस्थ यात्रा कमिटी सांगताय निघलं पंढरपुरी. अहो, तालुक्यात तिथं कुस्ती घेतली. माऊली जमदारी भारत मध्ये, या भारत मध्ये माऊली जमदारीला हत्तीवरती मारला होता. केला दुष्काळ त्याच्या टकोरावर जाणवायला लागला, जणू काय डब्ल्यू डब्ल्यू मधलं झालं की काय. पण समोर आव्हान केवढं आहे, बालारफी शेख आहे. बापाची म्हटलेला एकदा बजरंगबलीचं नाव घेऊ सगळ्यांनी हात वरती करून. जो हात वरती करणार त्याला पुढल्या वर्षी हात मिळाला पुढल्या जन्मात. बोलो बजरंग बली की, पवन पुत्र हनुमान की. घटना जबरदस्त, पण आत्मा पाय पकडला बालारफीना. भले भले ओ आत्मा टंकी टाकण्याच्या प्रयत्नामध्ये बालारफी शेख पुन्हा घटना जवळजवळ क्विंटलभर हलवा लागतं ना आणि गदावर लावण्याचा प्रयत्न होता बालारफीचा. हो शिकार करने को चला गया, शिकार बन गया.
संपलेल्या कुस्तीमध्ये भारत माते मुंबई महापौर केसरी विजय झाला. मीरानगरचा सरदार भारत माते. एक ऐतिहासिक मैदान घेऊन सुंदर त्याला तयार करल्याबद्दल शिकवळ ग्रामस्थ यात्रा उत्सव यात्रा कमिटीच्या वतीनं मनापासून धन्यवाद आहे.